अक्कलकोट तालुक्यातील तीनही नगरपरिषदेचे मतदान शांततेत पार पडले असून सर्वच पक्षाच्या उमेदवारांनी विजयाचा विश्वास व्यक्त केला आहे. अक्कलकोट तालुक्यातील अक्कलकोट, दुधनी आणि मैंदर्गी या तिन्ही ठिकाणच्या नगर परिषदेची निवडणूक शांततेत पार पडली. तिन्ही ठिकाणी झालेल्या निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी भारतीय जनता पक्षातर्फे उमेदवारी देण्यात आली असून अक्कलकोट येथे भाजप, काँग्रेस आणि शिवसेना शिंदे गटात प्रामुख्याने तिरंगी लढत होत आहे. तर दुधनी येथे भाजप आणि शिवसेना शिंदे गटात मुख्य लढत होत असून मैंदर्गी येथे मात्र भाजप विरुद्ध स्थानिक आघाडीने आपला उमेदवार दिला आहे. आज अक्कलकोट तालुक्यातील तीनही नगर परिषदांची मतदानाची प्रक्रिया पार पडली. यावेळी बोलताना सर्वच पक्षाच्या उमेदवारांनी आपला विजय निश्चित असल्याचं सांगितलं.
आज रोजी अक्कलकोट नगर परिषद सार्वत्रिक निवडणुकीचे मतदान होत आहे. मी स्वतः नगराध्यक्ष पदाचा उमेदवार आहे. माझ्यासोबत महेश मला किंगळे नगरसेवक पदाचे उमेदवार आहेत. प्रभाग क्रमांक अकरा येथे पन्नास टक्के मतदान झालेलं आहे. मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद बघता शंभर टक्के आमचे पंचवीसच्या पंचवीस सीट निवडून येतील, जास्त मताधिक्य निवडून येतील हा आम्हाला विश्वास आहे.
गेल्या चाळीस वर्षापासून मी या शहरात काम करतो. अनेक म्हणजे नगरपालिकेत मी नगराध्यक्ष होतो, प्रभारी उपनगराध्यक्ष होतो, चार चार पाच पाच वेळा विरोधी पक्षनेता होतो. अनेक समित्याचे सभापती पण मी बसवलेत. पाणी पुरवठ्यासाठी फार काम मी केलं आहे. अनेक काम माझं आहे. बायपास रोड केलं आहे. तीर्थक्षेत्र विकास आराखडा आणि अक्कलकोट शहराला तीर्थक्षेत्र दर्जा सर्वात प्रथम आमची सत्ता असताना मी अतिशय प्रयत्न करून त्याला मिळवून दिलं आहे. हे सगळं माझं काम जनतेसमोर आहे. आज आमच्या पक्षाला थोडेसे वाईट दिवस आहेत हे मी पण मान्य करतो, पण पक्ष कुठेही सत्तेत नाही, देशात नाही, राज्यात नाही, जिल्ह्यात नाही. जिल्ह्यात आमचा एकही आमदार नाही. पण मी काँग्रेसचा झेंडा घेऊन माननीय सुशीलकुमारजी शिंदे, प्रणिती शिंदे यांच्या नेतृत्वाखाली मल्लिकार्जुन पाटील तालुका अध्यक्ष आहेत, हे सगळे मिळून आम्ही निश्चितपणानं काँग्रेससाठी काम करतो आणि जनता आम्हाला निश्चित विजयी करेल, आमच्या बाजूनं कौल देईल असा आत्मविश्वास आम्हाला वाटतो.
नमस्कार. आपल्याला सगळ्यांना माहीतच आहे की अक्कलकोट नगर परिषदेची सार्व सार्वत्रिक दोन हजार पंचवीसची निवडणूक होत असून मतदारामध्ये प्रचंड असा उत्साह आहे आणि मतदार उत्साहाने या ठिकाणी येऊन मतदान करत असतात. आणि प्रभाग क्रमांक अकरामध्ये मी उमेदवार आहे आणि मतदारामध्ये अशा प्रकारचा उत्साह आहे की शहरामध्ये आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांचं जे विकासप्रिय आणि लोकप्रिय नेतृत्व आहे, तसेच नगराध्यक्षपदाचे उमेदवार जे मिलनदादा कल्याण शेट्टी आहेत यांना मतदान करण्यासाठी आणि सर्व नगरसेवक आहेत त्यांना मतदान करण्यासाठी लोक घरातून आपापल्या वाहनाने आपापल्या सर्व ह्याच्याने वा या मतदार केंद्रापर्यंत येत असून मतदारामध्ये एवढा उत्साह आहे की कोणाला सांगण्याचीही गरज नाही, आपले आपण येऊन मतदान करत आहेत. तर यामध्ये असं होईल की पंचवीसच्या पंचवीस सर्व सीटं आणि नगराध्यक्ष हे रेकॉर्ड ब्रेक मतदानाने निवडून येतील अशी या प्रसंगी परिस्थिती आहे. आणि आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी साहेबांवर जो विश्वास लोकांनी दाखवलेला आहे, कारण त्यांचं विकासप्रिय आणि लोकप्रिय नेतृत्व आहे. अक्कलकोट शहरामध्ये जे कामं चाललेले आहेत त्या कामाला हे मतदान होणार आहे आणि विकासाला मतदान होणार असून.
आज आपले नगरपालिकेच्या मतदानाची वेळ आलेली आहे, तरी शा शांतपणाने आमचे अक्कलकोट शहरात आतापर्यंत जे आहे ना मतदान भर आतापर्यंत जे आहे ना मतदान चांगल्या पद्धतीने झालेलं आहे. तरी मी सगळे आमचे अक्कलकोटवासियांना मनापासून मी त्यांचा धन्यवाद करत आहे. आता जे मतमो मतमोजणीचा जे उद्याचा टाईम होता ते गेले आता एकवीस तारखेला. लई उत्कृष्ट होती लोकांना की उद्या जे आहे ना आपल्याला निकाल लागेल. ते लांब गेल्यामुळे जरा लोक जे आहे ना जरा चिंतितच झालेले आहेत. आता बघू पुढे काय होत आहे काय नाही, ते देवाच्या हातात. माझ्या हिशोबाने सत्तर टक्के बहात्तर टक्के मतदान होणार होणार आहे. सगळे चुरशी चाललेलं आहे मतदान, सत्तर ते बहात्तर टक्के मतदान होणार आहे. काय आणि मला तर अपेक्षा आहे की आम्ही जे आहे ना निवडून आलेले आहे. काय म्हणजे आपले जे अक्कलकोटचे जे वासियान आहेत ना ते सगळे आमचे हितचिंतक आहेत. काय त्यामुळे मला एक खात्री आहे की आम्ही निवडून येणार आहे.
मैंदर्गीच्या सर्वांगीण विकासासाठी जनता भाजपाच्या ठाम पाठीशी उभी असून मतरा मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद भाजपाच्या विजयी वाटचालीची निशाणी ठरत आहे. आमदार सचिनदादा कल्याण शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली भाजपच मैंदर्गीचा खरा विकास करू शकते, याबाबत जनतेचा स्पष्ट विश्वास आहे. यंदा निवडणुकीत नगराध्यक्ष पदाच्या सर्व उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी होतील आणि नगरपरिषदेवर भाजपाचाच झेंडा फडकेल, यात शंकाच नाही. गट तट राजकारणाला मैंदर्गीकरांनी नकार दिला आहे आणि विकासाच्या राजकारणालाच कौल दिला आहे. मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात मतदारांनी आपल्या मतदाराचा हक्क बजावला असून भाजपाच्या माध्यमातून येणाऱ्या काळात शहराचा विकास साधणार आहे.
यावेळी अक्कलकोट शहरातील विविध ठिकाणच्या पोलिंग बूथवर सकाळपासूनच मतदारांनी रांगा लावल्या होत्या. यावेळी प्रशासनाच्या वतीने मतदानाची काटेकोरपणे व्यवस्था करण्यात आली होती. तर कायदा व सुव्यवस्था बाधित होऊ नये यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या मार्गदर्शनात अक्कलकोट शहर उत्तर आणि दक्षिण पोलिसांच्या वतीने चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.